बदललेल्या जीवनशैलीमुळे अनेक चांगले वाईट परिणाम हे आपल्या आरोग्यावर होताना दिसतात. सध्या जर पाहिलं तर सोशल मीडियाचा वापर अधिक प्रमाणात केला जातो. यामुळे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेकांना डोळ्यासंबंधित त्रास जाणवतात. चष्मा लागणे, त्याचा नंबर वाढणे, परंतु हे कमी करण्यासाठी किंवा हे लागूच नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे, आपला आहार कसा असावा याविषयीची माहिती नेत्ररोग तज्ज्ञ संतोष कांबळे यांच्याकडून जाणून घेऊयात.
मध्येच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आहार. आपल्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या किंवा सिट्रस फ्रुट्स जे आपण संत्री किंवा आवळा किंवा गाजर या गोष्टी ज्या म्हणतो यांचा आपल्या मुबलक प्रमाणामध्ये समावेश असेल तर ते आपल्या निरोगी डोळे राहण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर दुसरे एक कारण आहे, आजकालच्या डिजिटल युगामध्ये जे डिजिटल उपकरणे, मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर अशा गोष्टींचा उपयोग वाढल्यामुळे आपली जवळ बघण्याची क्षमता जास्त झालेली असते, त्यामुळे डोळ्याचा आपला नंबर वाढत असतो. ते एक महत्त्वाचे कारण आजच्या या युगामध्ये झालेले आहे. तर त्यासाठी आपल्याला याचा उपाय केला पाहिजे की शक्य तेवढ्या प्रमाणामध्ये स्क्रीन एक्सपोजर, जेणे की डिजिटल उपकरणे आपण कमीत कमी पाहावी याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी एक महत्त्वाचा एक नियम असा असतो की 20-20-20 किंवा 20-20-20चा एक रूल आहे. तो म्हणजे प्रत्येक आपल्याला कंटिन्युअसली जवळचं डिजिटल उपकरणे बघायची वेळ पडलीच तर आपल्याला ह्या पद्धतीने थोडं मॉडिफिकेशन्स केले पाहिजेत. प्रत्येक 20 मिनिटांना प्रत्येक आपल्यापासून 20 फुटापेक्षा जास्त दूरपर्यंतच्या एखादी गोष्ट आपल्याला बघितली पाहिजे 20 सेकंदासाठी. असा हा 20-20-20चा रूल आहे, तो आपण रूल पाळला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कंटिन्युअसली जवळून बघण्याची एखादी गरज पडणार नाही, नंबर वाढण्याची शक्यता त्याच्यामध्ये कमी असते. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कमीत कमी लहान मुलांमध्ये नंबर वाढण्याचे खूप कारणं असतात. त्यांना बेसिकली हेच कारण आहेत की त्यांना कमीत कमी मोबाईल आपण द्यायला पाहिजे, जास्तीत जास्त त्यांना खेळण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, आउटडोअर गोष्टी त्यांना करवायला पाहिजे. त्यानंतर तिसरी यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर जर आपला नंबर वाढतच असेल तरी पण त्यावेळेस आपल्याला मात्र सर्जिकल गोष्टीकडे वळावं लागणार आहे. त्यामध्ये आजकाल खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल पण आहेत, जसे की लॅसिक आहे किंवा स्माईल प्रोसिजर आहे, लेंटिक्युल प्रोसिजर आहे, अशा खूप साऱ्या प्रोसिजर आहेत की जेणेकरून त्यामध्ये आपल्या डोळ्याचा नंबर आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्याचबरोबर नेत्ररोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने वेळोवेळी आपल्या डोळ्याचा नंबर तपासून घेणे व त्या प्रमाणात तो बदलत असेल तर त्याप्रमाणे बदलत जाणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच योगासनामध्ये सुद्धा काही डोळ्यांचे एक्झरसाइज सांगितले गेलेले आहेत, जसे की आपले डोळे चारी बाजूला फिरवणे, जसे वर, खाली, डावीकड, उजवीकड किंवा ऑब्लिक डायरेक्शन, जसे 8 पद्धतीने आपण डोळ्यांना फिरवू शकतो. असे दिवसातून किमान 4 ते 5 मिनिट ह्या पद्धतीने आपल्याला त्याच्या डोळ्यांची एक्सरसाइज केली पाहिजे, जेणेकरून डोळ्यांचे मसल्स स्ट्रेन होणार नाही व त्यामुळे डोळ्याचा नंबर सुद्धा तुम्हाला कमी होण्यासाठी मदत होऊ शकते.
त्याचबरोबर डोळ्याचा नंबर ज्यांचा खूप प्रमाणात वाढतो लहान मुलांमध्ये, त्यांच्यासाठी काही ड्रॉपसुद्धा अवेलेबल आहेत, ते नेत्ररोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने चालू करता येऊ शकतात. यामधून डिटेल माहितीसाठी आपल्या जवळच्या नेत्ररोग तज्ज्ञांशी सल्ला घेऊन आपण यामध्ये जास्त जाणून घेऊ शकतो किंवा त्याबद्दल आपल्या डोळ्याचा नंबर वाढत असेल तर त्या नेत्ररोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने त्यावरती विविध उपचार आपण करू शकतो आणि आपल्या डोळ्याची काळजी आपण घेऊ शकतो. धन्यवाद.
आपण जर पाहिलं तर आपल्या आहारामध्ये सिट्रस फूडचा समावेश असावा. तसेच पुरेशी झोप, योग्य आहार, व्यायाम करणे, फळे, पालेभाज्या खाणे देखील महत्त्वाचं. यामुळे डोळ्याचे आरोग्य सुधारून चष्म्याचा नंबर कमी होण्यास मदत होऊ शकते. प्राची केदारी, local18, Pune.